आज दिग्रस बुद्रुक या गावी मी राचूबाईचा छोटा मुलगा लक्ष्मण माधवराव सातेगावे यांच्यासोबत आहे. त्या काळी संत योगीराज निवृत्ती महाराज यांनी राचूबाईला 100 रुपये दक्षिणेची मागणी केली. राचूबाईने नाही म्हणल्यानंतर उतरंडीच्या मडक्यामध्ये आहेत ही खून पण सांगितली, तरी पण राचूबाई यांनी दक्षिणा देण्यास टाळाटाळ केली. त्यानंतर योगीराजांनी जो बोल दिला आणि जी घटना घडली ती घटना आपण प्रत्यक्ष राचूबाईचा मुलगा लक्ष्मणराव यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं पूर्ण, तिकडे बघून सांगा सगळा.
हो, लक्ष्मण महादराव आणि वडिलाचं नाव, माझं नाव लक्ष्मण महादराव, लक्ष्मण लक्ष्मण आहे माझं नाव आणि बापाचं नाव महादेव.
आणि नाव?
सातेगावी.
गाव?
गाव दिग्रस बुद्रुक.
दिग्रस बुद्रुक, तालुका कंधार.
कंधार.
बर, काय घटना घडली संत योगीराज निवृत्ती महाराज आणि तुमची आजीबाई राचूबाई, तर ती जी घडलेली घटना आहे ती आता सविस्तर सांगा.
हां हां हां. हो हो. त्याने निवृत्ती महाराज निघाले खाली, ते सटवायची सटवाई आहे आमच्या गावाला.
हो.
देवीपासून खाली निघाले. तितक्यात ते आमची माई अशी बाहेर निघाली की तिकडून आले की म्हणले तू 100 खापर खोट्या दे निवृत्ती महाराजांना म्हणले. तिने म्हणले महाराज माझ्या 100 खापर कुठ्या कुठले आल्या, मी गरीब माणूस काय नाही. मग जाय शेतात आवाज होते तुझे जाय म्हणले. हिर बांधाल ते गुत्ती करी 10-12 लोक होते असे बांधायला गेले गेले की बांधित आले एकदम. आता 2-3 धोंडे बसायचे होते. त्या दुसऱ्या रोजगार त्याच्या गुटीतल्या माणसाने म्हणले अरे ये जेवता म्हणले, आणि नाही एवढे 2 धोंडे बसूत आणि जेवत म्हणले. त्या बांधणाऱ्याचं एक होता सुबाना आणि एक झरीबा, दोघं होते. आता ते दोघ गुत्तेकरी दुसरे लोक होते. मग ते 2 धोंडे बसून जेवत म्हणले की ते 2 धोंडे एक धोंडा बसायचे, 2 बसवायचे होते, एकदम ढसाळून खाली पडले. एकटाच पडला सुबाना, खाली पडला की त्याच्यावर पूर्ण धोंडे धडाधड वरी पडले. 2 दिवस धोंडे काढायला लागले वरले. मग 2 दिवसाला त्याचं मुर्दा निघाला.
मृत्यू पावला होता तो मध्येच.
हां हो, हे मरून चुरा चुरा होऊन गेले हाड.
मग
मग काय नाही मला आता काय ते झाल्यावर आता दुसरी घटना काही काही आमच्या भाऊ वडील होते ते.
नाही मग नंतर काय झालं ते?
मग काय नाही झाला. मग ते आता माणूस मेले माणूस मेले म्हणून ते गावातले पाटील सरपंच कोणी आले, सरपंच होतो पोलीस पाटील, ते बाबा आता हिनं काय मारलं का म्हणून त्याला काहीतरी 400-500 रुपये देऊन त्याला मिटवलं. मिटवलं त्याने बी काय मागितलं नाही, ह्या गरीब बाईपाशी काय घ्यावं काय नाही तिने काय पण मग आम्हाला सोडून दिले. मग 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 निवृत्ती महाराजांनी एवढं म्हणले की आता तुझ्या लेकराला बरं होईल पण तू 100 खाट्या खापर कुठ्या देईना गेलीस असं म्हणले. म्हणजे एवढं आम्ही तिघं भाऊ होते, म्हणजे परता वडील होते, ते दोघं तिघे मेले, मी सावध.
राचूबाईला किती मुलं होते?
तिला दोन होते, राम आणि लक्ष्मण.
कोण कोण?
माझं नाव लक्ष्मण आहे, माझा भाऊ वडील राम होता.
नाही नाही.